कोणत्या ना कोणत्या बातमीनं कळंबा कारागृह चर्चेत असतं. गेल्या काही महिन्यात या कारागृहाची सुरक्षा वादग्रस्त बनली आहे. यापूर्वी अनेकदा कारागृहात मोबाईल सापडलेत. शनिवारी नव्या अधीक्षकांनी घेतलेल्या झडतीत पुन्हा पंचवीस मोबाईल आणि मोबाईलच्या ढीगभर बॅटरी आणि चार्जरचा साठा हाती लागला. इतक्या मोठ्या प्रमाणात मोबाईल आणि तत्सम वस्तू कारागृहात जातातच कशा, असा मूळ प्रश्न असून दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. Kolhapur आतील कळंबा कारागृहात राज्यभरातील कैदी शिक्षा भोगत आहेत. विविध ठिकाणच्या खतरनाक गँगमधील गुन्हेगारांचा त्यामध्ये समावेश आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून कळंबा कारागृहातील सुरक्षेबाबत वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कारागृहात यापूर्वी अनेकदा मोबाईल आणि गांजा सापडलाय. त्यातून अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचं निलंबन झालंय. मात्र अजूनही कळंबा कारागृहातील सुरक्षेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शनिवारी सायंकाळी कारागृहातील बॅरॅकची तपासणी सुरू असताना पुन्हा सुमारे पंचवीस मोबाईल, ढीगभर बॅटरी आणि चार्जर सापडले. त्यामुळं कारागृह प्रशासन हादरलंय. गेल्या दोन महिन्यात कळंबा कारागृहात सव्वाशेपेक्षाही अधिक मोबाईल सापडले. इतके मोबाईल येतात कुठून, ते संबंधित बंदीजनांपर्यंत कसे जातात, त्यांना काही कर्मचारीच सामील आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारागृह पोलीस महानिरीक्षकांनी या संदर्भात गांभीर्यानं दखल घेतली आहे.